दिनांक 7 ऑगस्ट रोजी मनोज जरांगे पाटील यांची सोलापूर शहरात शांतता रॅली होणार असून या रॅलीत सर्व समाज बांधवांनी मोठ्या संख्येनं सहभागी होण्याचं आवाहन मराठा क्रांती मोर्चानं केलं आहे.
महाराष्ट्र शासनानं काढलेल्या सगळे सोयरेच्या अधिसूचनेची अंमलबजावणी करून मराठा आरक्षणाबाबतचा अध्यादेश काढावा आणि मराठा आंदोलकांवरील गुन्हे मागे घ्यावेत या प्रमुख मागण्यांसाठी मनोज जरांगे पाटील यांची दिनांक 7 ऑगस्ट रोजी सोलापूर शहरातून शांतता रॅली काढण्यात येणार आहे. ही शांतता रॅली छत्रपती संभाजी महाराज चौक ते छत्रपती शिवाजी महाराज चौक ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक या मार्गावरून निघणार आहे. तसंच छत्रपती शिवाजी महाराज चौक इथं मनोज जरांगे पाटील हे मराठ्यांना संबोधित करणार आहेत. तरी या शांतता रॅलीमध्ये शहर जिल्ह्यातील समस्त मराठा समाजबांधवांनी सहभागी व्हावं असं आवाहन मराठा क्रांती मोर्चातर्फे करण्यात आलं. सोलापूर शहरातून निघणाऱ्या शांतता रॅलीला आणि छत्रपती शिवाजी महाराज चौक येथील व्यासपीठ मंडपाला परवानगी मिळण्यासाठी मराठा क्रांती मोर्चातर्फे पोलीस आयुक्तांकडे अर्ज करण्यात आला आहे. तसंच या शांतता रॅलीस ज्या समाजबांधवांना मदत करायची आहे त्यांनी वस्तुरूपात मदत करावी, परंतु कोणासही रोख मदत करू नये असं आवाहन मराठा क्रांती मोर्चातर्फे करण्यात आलं. या पत्रकार परिषदेला माजी उपमहापौर दिलीप कोल्हे, दास शेळके, शिवसेनेचे जिल्हा प्रमुख अमोल शिंदे, सुनील रसाळे, प्रताप चव्हाण, नाना मस्के, श्रीकांत घाडगे, अनंत जाधव, योगेश पवार, शेखर फंड, महेश धाराशिवकर, बाळासाहेब गायकवाड, किरण पवार, राम गायकवाड, संजय शिंदे, शशी थोरात, रवी मोहिते, महेश सावंत यांच्यासह क्रांती मोर्चाचे पदाधिकारी उपस्थित होते.
7 तारीखला मनोज जरांगे पाटील साहेबांचा पश्चिम महाराष्ट्राचा दौरा सोलापूरमधून सुरू होणार आहे आणि त्या दौऱ्याच्या नियोजनासाठी आज बैठक झाली आणि पुढची रूपरेषा सांगण्यासाठी आज पत्रकार परिषद आयोजित करण्यात आली होती. त्यांचा सुरुवात जी शांतता रॅली आहे ती छत्रपती संभाजी महाराज चौकातून सुरू होईल. त्या मार्गे छत्रपती शिवाजी महाराज इथं पुष्पहार अर्पण करून निघून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या इथं पुष्पहार अर्पण करून परत येऊन छत्रपती शिवाजी महाराज चौकात त्यांची भव्य सभा आयोजित करण्यात आलेली आहे. आमची अशी मागणी आहे की तिन्ही जे प्रमुख पक्ष राहिलेले आहेत, चमडी बचाव करायला आले आहेत, त्यांनी आपली पहिली भूमिका स्पष्ट करायला पाहिजे. ह्याला धक्का न लावता त्याला धक्का देता असं न करता कशा पद्धतीनं दिलं पाहिजे ही भूमिका पटोले साहेब, उद्धव साहेब आणि शरदचंद्रजी पवार साहेब यांनी जाहीर करणं अत्यंत गरजेचं आहे. शासनानं लवकरात लवकर कशा पद्धतीनं देता येईल ते द्यावं आणि एकदाचा हा विषय मार्गी लावावा. 3 लाखच्या आसपास या रॅलीमध्ये लोक, 3 ते 5 लाख या रॅलीमध्ये लोक सहभागी होतील.